आपल्याला आपला सर्वात मोठा वारसा mahabodhi mahavihar ब्राह्मणांपासून मुक्त करायलाच पाहिजे. चला, हे करण्यासाठी एकत्र येऊया. आपण त्यांना mahabodhi mahavihar मिळवू देऊ नये. mahabodhi महाविहाराच्या ऐतिहासिक पुराव्यांचा अभ्यास केला आणि त्यातून दिसते की महाविहार बुद्धाचे आहे. mahabodhi mahavihar बुद्धांचा आहे. पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही समान हक्क देणारे बुद्ध हे पहिले व्यक्ती आहेत. बुद्ध अवतार नाही आणि देव नाही.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, भंते विनयचार्य छत्तीसगड येथे एका कार्यक्रमात बोलताना म्हणाले होते की येत्या 12 फेब्रुवारीपर्यंत mahabodhi mahavihar मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही ते मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. mahabodhi mahavihar आता आम्ही मुक्त करणार म्हणजे करणारच. संपूर्ण भारतभर bhante vinaycharya mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी धम्मध्वज यात्रा काढत आहेत. लोकांमध्ये जाऊन जनजागृती करत आहेत. लोकांना या देशाचा खरा इतिहास काय आहे ते पटवून सांगत आहेत. bhante vinaycharya mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी चळवळ करत होते, आंदोलन करत होते, म्हणून या देशातील पोलीस प्रशासनाने त्यांना अटक केली होती. 3 महिने त्यांना जेलमध्ये ठेवले होते, परंतु शेवटी विजय हा सत्याचा झाला. भंते विनयचार्य यांची निर्दोष सुटका झाली आणि आज ते mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी आंदोलन करत आहेत. आकाश लामा यांच्यासोबत त्यांचे मतभेद झाले होते, परंतु आकाश लामा आणि भंते विनयचार्य आता एकत्र आलेले आहेत. ही वेळ आहे mahabodhi mahavihar मुक्त करण्याची. सुप्रीम कोर्टमध्ये mahabodhi mahavihar या केसवरती सुनावणी झालेली आहे. न्यायालयाने सांगितले आहे की mahabodhi महाविहारसाठी बौद्ध लोकांनी जे काही पुरावे सादर केलेले आहेत ते पुराव्यावरून हेच दिसून येते की mahabodhi mahavihar हे बौद्धांचे आहे. आता महंत लोकांना पुरावे सादर करण्यासाठी सांगितलेले आहेत. महंत लोकांनी mahabodhi महाविहारवरती कब्जा केलेला आहे. जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी प्राप्त होत असतो तो निधी हे लोक वापरतात स्वतःच्या स्वार्थासाठी. अनागारिक धर्मपाल यांनी प्रथमतः mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी आंदोलन केले होते. mahabodhi महाविहारला आंदोलन अनागारिक धर्मपाल यांनी सुरू केले. या महंत लोकांनी अनागारिक धर्मपाल यांना देखील सोडले नाहीत. त्यांच्यासोबत अमानुष मारहाण या लोकांनी केली होती. जगभरामध्ये जाऊन जगातील बौद्ध राष्ट्रांना mahabodhi महाविहारमध्ये जे काय चालले आहे ते अनागारिक धर्मपाल यांनी दाखवून दिले. mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी त्यांनी खूप मोठे आंदोलन उभे केले. भारतातील जे अन्य धार्मिक धार्मिक विहार आहेत बौद्ध लोकांचे, ते मुक्त करण्याचे कार्य देखील अनागारिक धर्मपाल यांनी केले आहे. अनागारिक धर्मपाल यांच्या लढ्यामुळे, यांच्या आंदोलनामुळे, यांच्या चळवळीमुळे बौद्ध लोकांना mahabodhi महाविहारामध्ये प्रवेश मिळाला. परंतु त्याची पूर्ण मालकी मिळाली नाही. 1949 साली BT act तयार करण्यात आला. BT ॲक्टमध्ये 4 बौद्ध 4 ब्राह्मण, तद्वतच जो मुख्य अध्यक्ष असेल तो देखील कलेक्टर असेल, तो कलेक्टर हिंदू असला पाहिजे, अशा प्रकारचा चुकीचा अन्यायकारक कायदा तयार करण्यात आला. ह्या कायद्यामुळे जे कमिटीमध्ये बौद्ध भिक्षू यांना घेण्यात आले ते बौद्ध भिक्षू नसून ते केवळ शोपीस म्हणून आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारचे अधिकार नाहीत. निर्णय घेण्याचा अधिकार हा केवळ आणि केवळ ब्राह्मण महंत लोकांना आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना शेंदूरपासून हे लोक देव करत आहेत. हे जे बौद्ध विहार आहे याला शिव मंदिर घोषित करण्याचे प्रयत्न करत आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मातेला अन्नपूर्णा देवी तर बुद्धांना पांडव घोषित करण्याचे लोक प्रयत्न करत आहेत. बाहेर गावाहून जे काही पर्यटक bodh gaya येथे येतात, या पर्यटकांना तेथील स्थानिक गाईड चुकीची माहिती देतात की ब्रह्मदेवाच्या कृपेमुळे तथागत बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली. जर आपण या पिंपळाच्या झाडाखाली तपश्चर्या केली तर आपल्याला ते ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते, अशी चुकीची माहिती देतात. बुद्ध विष्णूचे अवतार होते अशी चुकीची माहिती देतात. पांडव इथे राहिले होते म्हणून हे विहार बांधण्यात आलेले आहे अशी देखील चुकीची माहिती लोक देत असतात. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या देशामध्ये जितक्या लेण्या आहेत, जितक्या केव्स आहेत, ते सगळ्या सगळ्या पांडव लेण्या आहेत अशा प्रकारचा खोटा इतिहास हे लोक सांगत असतात. पांडवांनी जर या लेण्या बांधलेल्या आहेत तर त्यामध्ये स्वतःच्या मूर्त्या न घडवता बुद्धांच्या मूर्त्या का घडवल्या या प्रश्नाचे उत्तर ते का देत नाहीत? या देशामध्ये जे प्राचीन मंदिर आहेत ते बौद्ध विहार आहेत, परंतु हे लोक असा दावा करतात की हे सर्वच्या सर्व त्यांचे मंदिर आहेत. ब्राह्मण महंत लोकांचे हे जर मंदिर आहे तर त्यांनी मनुस्मृतीमध्ये त्यांच्या वेद पुराणशास्त्रामध्ये शिल्पकलेला आणि शिल्पकारांना अश्लील भाषेत, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ का केलेली आहे? Paresh Rawal यांचा एक पिक्चर आलेला आहे. त्या फिल्ममध्ये असे दाखवण्यात आलेले आहे की ताज महाल जे आहे ते हिंदू लोकांचे आहे, तिथे पूर्वीचे मंदिर होते. या फिल्ममध्ये एक सीन आहे, त्या सीनमध्ये असे दाखवण्यात आलेले आहे की बौद्ध स्तूपाकडून प्रेरणा घेऊन मुसलमानांनी त्यांच्या मस्जिदीची डिझाईन तयार केलेली आहे, अशा प्रकारचा सीन त्या फिल्ममध्ये दाखवण्यात आलेला आहे. परंतु हे जे लोक असा दावा करत आहेत त्या फिल्मच्या माध्यमातून की ते हिंदूंचे आहे, हिंदू मंदिर होते, हे सर्वस्वी साफ चुकीचे आहे. मनुस्मृतीमध्ये शिल्पकारांना शिव्या घालायच्या आणि शिल्पकारांनी घडवलेले शिल्प आमचे असे म्हणायचे ही बुद्धीला पटण्यासारखे आहे काय? या लोकांचे या देशामध्ये कोणतेही मंदिर नाही, ते बौद्ध विहार आहेत. बौद्ध विहार होते, बौद्ध विहार आहेत आणि बौद्ध विहारच राहतील. महायान संप्रदायाने या देशामध्ये ज्या काही बुद्धांच्या असंख्य bodhisatvaंच्या असंख्य मूर्त्या घडवल्या, बौद्ध विहार घडवलीत, त्यावरती बेकायदेशीररित्या कब्जा करून त्याचे विकृतीकरण करून त्याला मंदिरामध्ये कन्व्हर्ट करण्याचे कार्य षडयंत्र या लोकांनी केलेले आहे आणि असा खोटा प्रोपॅगंडा हे लोक करत आहेत की हे मंदिर आहेत, परंतु हे मंदिर नसून हे बौद्ध विहार आहेत. के जमनदास यांनी एक ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे The Tirupati Balaji was Buddhist Shrine. या ग्रंथामध्ये त्यांनी ऐतिहासिक पुरावे सादर करून हे दाखवून दिलेले आहे की तिरुपती बालाजी कशा पद्धतीने बौद्ध विहार आहेत आणि त्याच्यावरती या लोकांनी अतिक्रमण केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील पंढरपूर कोणाचे या नावाने एक ग्रंथ लिहिले होते. या ग्रंथामध्ये Dr Ambedkar यांनी दाखवून दिले होते की पंढरपूरचा जो विठ्ठल आहे तो bodhisatva आहे. पंढरपूरच्या पांडुरंगांच्या मूर्तीसारखी सेम मूर्ती अफगाणिस्तानातील गंधार शिल्पकलेमध्ये सापडलेली आहे. तसंच महाराष्ट्रातील असंख्य बौद्ध लेण्यामध्ये देखील तशी मूर्त्या, बोधिसत्वांच्या मूर्त्या सापडलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हणाले होते की पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरामध्ये सम्राट अशोक यांचे पाली शिलालेख आहेत. हे बौद्ध विहार आहे आणि यावर त्या लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. संत तुकाराम यांच्या अभंगामध्ये आपल्याला बुद्धांची वाणी आढळून येते. संत ज्ञानदेव यांच्या अभंगामध्ये बुद्धांची वाणी आढळून येते. हे जे महाराष्ट्रामध्ये संत परंपरा अस्तित्वात आली, यांचे प्रेरणास्त्रोत हे तथागत भगवान गौतम बुद्ध होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे दाखवून दिलेली आहे. मित्रांनो, या देशाचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये घडलेला संघर्षाचा इतिहास आहे. जोपर्यंत आपल्याला आपला खरा इतिहास समजत नाही तोपर्यंत आपण इतिहास घडवू शकणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मत आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.